आमदार संतोष बांगर सतत चर्चेत असतात. नेहमी भलत्याच आत्मविश्वासाने बोलणारे संतोष बांगर यांच्यावर पुन्हा एकदा नामुष्की ओढवली आहे. ती काय आहे जाणून घेण्यापूर्वी सबस्क्राईब नसाल तर आपले marathi darshan चॅनल सबस्क्राईब नक्की करा. संतोष बांगर किती वेळा तोंडघशी पडले आहेत ते आपण पहिल्यांदा जाणून घेऊया. नंबर एक, बाजार समितीच्या निवडणुकीत सतरापैकी सतरा जागा निवडून आल्या नाहीत तर म्हणजे आपल्या सर्वच्या सर्व जागा आल्या नाहीत तर आपण मिशी काढणार असल्याचं खुलं आव्हान त्यांनी केलं होतं. मात्र त्या निवडणुकीत त्यांच्या केवळ पाच जागा आल्या. संतोष बांगर यांनी मात्र मिशा काढल्या नाहीत. नंबर दोन, एकनाथ शिंदेंनी बंड पुकारल्यानंतर संतोष बांगर उद्धव ठाकरेंशी आपण किती एकनिष्ठ आहोत हे दाखवत उद्धव ठाकरे गटात कायम राहणार असल्याचे अगदी रडू रडून सांगत होते. मात्र पुढे त्यांनी त्या कथित निष्ठेला केराची टोपली दाखवून ते एकनाथ शिंदे गटात सामील झाले. नंबर तीन, संतोष बांगर यांनी ऑन कॅमेरा केटरिंग मॅनेजरला चपराक आणि शिवेगाळ केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याबरोबरच त्यांनी एकदा कृषी अधिकाऱ्यालाही शिवीगाळ केली होती. नंबर चार, हेमंत पाटील दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून येतील, ठोकून ठोकून विरोधकाच्या खालून, असे विचित्र हातवारे करत बांगर म्हणाले होते. आणि आता हेमंत पाटील यांच्या विजयाचा आत्मविश्वास असणारे संतोष बांगर यांचा पुन्हा एकदा हिरमोड झाला आहे. शिंदे गटाकडून हेमंत पाटील यांचे लोकसभेचे तिकीट कापण्यात आलेले आहे. त्यामुळे ठोकून ठोकून म्हणणारे संतोष बांगर यांना तोंडघशी पडावे लागले आहे.